Hush hi friends, welcome to My Dvija. बाळाचं वजन वाढवायचं आहे, बस काही करून बाळाचं वजन वाढवायचंच आहे. मग बाळाचं वजन वाढवण्यासाठी आपण बाळाला घुटी देतो, बाळाला झोपून ठेवतो, बाळाला फॉर्म्युला मिल्क देतो, पण एक्झॅक्टली बाळाचं वजन किती वाढलं पाहिजे हे जर तुम्हाला जाणायचं असेल तर हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी. चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओज मिळत राहतील. चला जाणून घेऊयात बाळ जन्माला येतं. सो बाळ जन्माला किती किलोचं येतं? आयडियली तुमचं बाळ जर नवव्या महिन्यात जन्माला आलं असेल तर दोन पॉईंट दोन किलोपेक्षा जास्त असतं. श्रेया, माझ्या मैत्रिणीचं बाळ साडेतीन किलोचं आहे, माझं बाळ पावणे तीन किलोचंच आहे, माझं बाळ अडीच किलोचं आहे आणि एखाद्याचं बाळ पावणे चार किलोचं आहे. काही फरक पडत नाही. बाळाचं वाढलेलं वजन हे जेनेटिक असू शकतं की आई आणि वडिलांचं वजन किती होतं जेव्हा ते जन्मले होते. दुसरी गोष्ट, बाळाचं जे वजन वाढतंय हे कित्येकही वेळा आईने काही हॉर्मोनल मेडिकेशन्स घेतले होते का, किंवा आईला ब्लड शुगर लेवल्स हाय होता का, किंवा तिला जेस्टेशनल डायबिटीस होतं का, या सगळ्याच गोष्टींचा इम्पॅक्ट बाळाच्या वजनावरती होतो. श्रेया, मी प्रेग्नन्सीत किती खाल्लं तरी माझ्या बाळाचं वजन नाही वाढलं, याचा इम्पॅक्ट होत नाही. मी प्रेग्नन्सीत ना खाऊन खाऊन माझं वजन वीस किलो वाढलं पण माझं बाळ अडीचच किलोचं निघालं, याचा कोणताही संबंध नाही. कित्येकही बायका प्रेग्नन्सीत लिटरली खातात झोपतात, खातात झोपतात, खातात झोपतात, इतकं वजन वाढवून ठेवतात, पण त्याचं बाळावरती काही असर होत नाही. म्हणून बाळाचं वजन हे जेनेटिकली इम्पॅक्ट आहे त्याच्यावरती, म्हणून जास्त काळजी करू नका. आता बाळाचं वजन हे कधीपासून वाढतं? बाळाचं वजन हे पोटाच्या आतमध्ये अगदी फटाफट आणि मस्त वाढतं असं प्रत्येकाला वाटतं, पण तसं नाही आहे. बाळाचं वजन हे खूप स्लो वाढतं पहिल्या सहा महिन्यात, कारण बाळाचं प्रेग्नन्सीमध्ये अख्खा फोकस असतो महत्त्वाचे ऑर्गन्स डेव्हलप झाले पाहिजे, म्हणजे स्पाईन, ब्रेन, लंग्स, इंटेस्टाईन, पोटाच्या आतली सिस्टम, ह्याच्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात ना, त्या डेव्हलप करण्याकडे बाळाचं सर्वात जास्त लक्ष असतं. म्हणून इंटरनल ग्रोथ आणि इंटरनल डेव्हलपमेंट ह्या गोष्टी बाळासाठी महत्त्वाच्या. वेट ही बिलकुल महत्त्वाची गोष्ट नाही, म्हणून त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. म्हणून पहिले सहा महिने तुमचे डॉक्टर तुम्हाला अपडेट करतील प्रेग्नन्सीत, बाळाचे सगळे अवयव नीट छान डेव्हलप आहे, बाळ छान वाढतंय, सगळं व्यवस्थित आहे. आणि सोनोग्राफीत बाळ किती आहे? दोनशे पन्नास ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एवढूसं बाळ. पण यस, बाळाच्या आयुष्याचं फोकस वेट नाही. एकदा तुम्ही सहावा महिना क्रॉस केला की सातव्या महिन्यात तुमचं बाळ एक किलोच्या आसपास, आठव्या महिन्यात तुमचं बाळ दोन किलोच्या आसपास, आणि नवव्या महिन्यात डिपेंड्स तुम्ही कधी डिलिव्हरी करताय आणि जेनेटिक इम्प्लिकेशन्स काय आहेत, अडीच किलो होते पावणे चार किलोच्या मध्ये कुठेतरी तुमचं बाळ जन्माला येईल. बाळ एकदा जन्मलं की पहिल्या पाच दिवसात बाळाचं वेट लॉस होतं. So ten percent weight loss is normal. मला रिसेंटली काही जणांनी सांगितलं की माझ्या डॉक्टरांनी ना बाळाला फॉर्म्युला मिल्कच चालू केलं कारण बाळाचं वजन दोनशे ग्रॅमनी कमी झालं होतं. व्हायलाच पाहिजे.
टेन पर्सेंट वेट लॉस जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेता तेव्हा व्हायलाच पाहिजे. बाळाच्या बॉडीतलं वॉटर रिटेन्शन असतं जे निघून जातं आणि जे निघालंच पाहिजे, म्हणून ते फार महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेता तेव्हा बाळाचं वजन आयडियली टेन पर्सेंट वेट लॉसवर असतं. बाळ जेव्हा दहा दिवसाचं होतं किंवा पंधरा दिवसाचं होतं, मॅक्सिमम पंधरा दिवसाचं, बाळाचं वजन हे बॅक टू बर्थ वेट व्हायला पाहिजे. म्हणजे बाळ किती किलोचं जन्माला आलं होतं, एक्झाम्पल देते, तीन किलोचं बाळ जन्माला आलं, हॉस्पिटलमध्ये असताना टेन पर्सेंट म्हणजे तीनशे ग्रॅम वजन होणं कमी होणं is normal. दोन पॉईंट सात किलोचं बाळ राहिलं, दोन पॉईंट सात किलोच्या बाळाला घेऊन तुम्ही घरी आलात आणि दहाव्या दिवशी किंवा पंधराव्या दिवशी एकदा वजन चेक करा. पंधराव्या दिवशी तुमचं बाळ परत तीन किलोपेक्षा जास्त असलंच पाहिजे. हा खूप महत्त्वाचं कॅल्क्युलेशन आहे तुमच्या बाळाच्या आयुष्यात. काल एक काउन्सिलिंग होतं, सो तुम्ही माझ्याबरोबर जर तुम्हाला पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही मायदुजा डॉट कॉमवरती काउन्सिलिंग बुक करू शकता. आणि त्या पर्टिक्युलर काउन्सिलिंगमध्ये मला आई म्हणली माझं बावीस दिवसाचं बाळ आहे आणि ते तीन पॉईंट पाच किलोचं. म्हणजे ठीक आहे, फरक नाही पडत, बाळाचं बर्थ वेट किती होतं? ती म्हणली बाळाचं बर्थ वेट हे तीन पॉईंट सात पाच किलो होतं, म्हणजे पावणे चार किलोचं बाळ होतं आणि बावीसाव्या दिवशी ते बाळ साडेतीन किलोचं आहे. Wrong, it's a alert, it's a alarm for all of you. या गोष्टीला तुम्ही निग्लेक्ट करू शकत नाही. हा प्रॉब्लेमॅटिक गोष्ट आहे. याला म्हणतात की तुमचं बाळ डिहायड्रेटेड आहे. म्हणजे तुमच्या बाळाला बेसिक दूध पण मिळत नाही जेवढं मिळायला पाहिजे, फॅट प्रोटीन ही तर खूप पुढची गोष्ट आहे. त्यामुळे बाळाची early development, brain stimulation, brain development या सगळ्यालाच असर होतो. मग श्रेया किती वजन वाढलं पाहिजे? सो जर तुमचं बाळ एक्सक्लुझिव्हली फक्त आईचं दूध पित असेल तर तुमच्या बाळाचं वजन हे दर आठवड्याला दीडशे ग्रॅम वाढलं पाहिजे. I repeat, दर आठवड्याला वजन दीडशे ग्रॅम वाढलं पाहिजे जर तुमचं बाळ फक्त आईचं दूध पित आहे. जर तुमचं बाळ आईचं दूध आणि त्याच्याबरोबर फॉर्म्युला मिल्क पण पित आहे तर तुमच्या बाळाचं वजन किती वाढलं पाहिजे? दोनशे ग्रॅमच्या आसपास तुमच्या बाळाचं वजन वाढलं पाहिजे तर तुमचं बाळ मिक्स फीडिंगवरती असेल तर. आणि जर तुमचं बाळ फक्त फॉर्म्युला मिल्क पित असेल, म्हणजे दुसरं काही घेत नसेल, आईचं दूध घेत नसेल आणि फक्त फॉर्म्युला मिल्क घेत असेल तर तुमच्या बाळाचं वजन वीकली अडीचशे ग्रॅमपर्यंत पण वाढू शकतं. जास्त टेन्शन घेऊ नका. मला रिसेंटली मागच्या आठवड्यात जवळजवळ दोन आयांनी विचारलं की तिसऱ्या महिन्यात बाळाचं वजन डबल व्हायला पाहिजे ना? The answer is no. बाळ जेव्हा पाच महिन्याचं होतं तेव्हा बाळाचं वजन हे डबल व्हायला पाहिजे. म्हणजे जर तुमच्या बाळाचं वजन एक्स आहे तर तुमच्या बाळाचं वजन पाचव्या महिन्यात टू एक्स असलं पाहिजे. म्हणजे दोननी मल्टिप्लाय केल्यानंतर जे काही उत्तर मिळतं ते तुमच्या बाळाचं वजन पाहिजे.
या सगळ्यामध्ये बाळ आजारी पडले, बाळाला सर्दी खोकला झाला, बाळाला ताप होता, बाळाला लूज मोशन होतं आणि पाचशे ग्रॅम वजन जर प्लस मायनस झालं तर that is counted absolutely normal. तर त्याला तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, ते नॉर्मल आहे आणि ते होऊ शकतं. का होतं श्रेया असं बाळाला? कारण जेव्हा बाळाचं आजारी असतं तेव्हा बाळ युजली कमी खातं किंवा जे खातं ते बॉडी तेवढं नीट पचवत नाही किंवा बाळ तेवढं प्रॉपरली सक करू शकत नाही. कधी कधी इथे इन्फेक्शन झालेलं असतं, रेडनेस असतं, त्यामुळे बाळ पिऊ शकत नाही. म्हणून पाचशे gram plus minus is counted normal. पण असं नाही होतं कामा की बाळ पंधरा दिवस प्लस झाले म्हणजे जो एक महिन्याचं बाळ झालं अजून ते बॅक टू बर्थ वेटच आले नाही. That's a danger असते. म्हणजे अशी कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यात होणार नाही एवढी काळजी घ्या. म्हणून बाळाचं वजन हे प्रपोर्शनेटली वाढलंच पाहिजे. बाळाचं वजन वाढवण्यासाठी प्लीज त्याला गुटी देऊ नका. आईच्या दुधाने बाळाचं वजन वाढवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही बदामच देतोय आणि आम्ही अक्रोडच उघडून देतोय आणि आम्ही खारीकच देतोय, या सगळ्या गोष्टी आयडियली तुम्ही लोकांनी अवॉइड केल्या पाहिजे, which is not very very good. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते बाळाचं जेवढं वजन वाढतं ना तेवढं बाळाचं डोकं शार्प होतं असं मी ऐकलं होतं. म्हणून आम्ही दिवसभर बाळाला तेवढं दूध पाजतो की बाळ झोपून राहिलं पाहिजे. It's a complete myth. ही गोष्ट करायच्या भानगडीत पडू नका. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, खूपच गप्पू आणि गुटगुटीत बाळ पाहिजे, मग ते प्रपोर्शनच्या बाहेर गेलं तरी चालेल म्हणून आम्ही फॉर्म्युला मिल्क देतो, ही गोष्ट तुम्हाला टाळायची गरज आहे. म्हणून पहिले दहा दिवस सोडले तर आठवड्याला दीडशे ग्रॅम जर वजन वाढत असेल तर अजून एक्स्ट्रा वजन वाढवण्यासाठी काही अजून द्यायचं नाही. नाही श्रेया, मी एक फॉरेन रीलमध्ये बघितलं होतं की आठवड्याला दोनशे ग्रॅम वजन वाढलं पाहिजे, माझ्या बाळाचं तर पन्नास ग्रॅम कमी वाढतंय. नाही, त्या भानगडीत पडायचं नाही, काहीच संबंध नाही. ठीक आहे, तर या गोष्टींची काळजी घ्या आणि बाळाचं वजन हे नॉर्मल रेंजमध्ये वाढतंय, टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित दूध पाजा. आणि जर तुम्हाला आमची मदत पाहिजे असेल तर नक्कीच कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com. Have a great time, take care, bye bye.